माझ्या भावानं पक्का निश्चय केलाय ग, लाडक्या बहिणीचा संसार सुखाचा झालाय ग. माझ्या भावानं पक्का निश्चय केलाय ग, लाडक्या बहिणीचा संसार सुखाचा झाला ग.
माझी लाडकी बहीण योजना राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात यशस्वी झाल्याचं आता दिसू लागलंय. राज्यभरातल्या जवळपास 1.25 कोटी लाडक्या बहिणींना ही मानधन राशी मिळाली आहे. तर राज्यामध्ये जवळपास 2.5 कोटी महिलांना या योजनेचा लाभ देण्याचं लक्ष सरकारसमोर असल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे. रक्षाबंधनापूर्वीच ही राशी मिळाल्यानं बहिणींनी याबाबतचा आनंद व्यक्त केला आहे. तर केवळ लाडकी बहीणच नाही, तर महायुती सरकार आणि मोदी सरकारच्या विविध योजनांचा लाभ मिळतोय. याबाबत गावागावांमध्ये आणि शहराशहरांमध्ये चर्चा होतीये. यातूनच महिला वर्गात जनजागृती निर्माण होतीये. लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्राच्या सन्मानाची योजना असून या योजनेतून बहिणींना मिळालेली मानधन राशी ही खरीखुरी ओवाळणी असल्याचं अनेक बहिणींनी बोलून दाखवलं आहे. तर या मिळालेल्या राशीतून अनेक जणींनी संसारोपयोगी साहित्य घेतलं, कुणी मुलांच्या शिक्षणासाठी हा पैसा वापरलाय, तर कुणी वैद्यकीय गरजेसाठी हा पैसा वापरलाय. यामुळं या बहिणींना आता आपल्या गरजेसाठी इतरांपुढं हात पसरण्याची वेळ येणार नाही. मोदी सरकार आणि महायुती सरकारच्या योजनांबद्दल महिलांमध्ये सुरू असलेला हा संवाद याचीच साक्ष देतोय. पाहूया या महिला काय म्हणतायत ते.
अगं ए बाई, जा की चहा करून आण तीन चार कप.
अहो, मी मुलाचा अभ्यास घेते, थांबा थोडस. तुम्ही जाऊन करून आणतात का? थांबा थोडं.
बाई, हिला ते लाडक्या बहिणीचे 3000 भेटले का, तेव्हापासून ही पोरगी अशीच करायली माय. कोणतंही काम सांगितले की नाहीच म्हणाली, थांबा थांबा थांबा. काय ते भूषण त्या लाडकी योजनेचे पैसे भेटले तर.
अहो, माझ्या भावाने तरी मला नंतर दिले, पण रक्षाबंधनच्या आधी मला 3000 रुपये मिळाले, माहिती का तुम्हाला? फडणवीस भाऊनी पाठवले आम्हाला ते 1500. आतापर्यंत दिले का तुमच्या सरकारने कोणत्या?
हो, मोदी सरकारच्या काळातच या सगळ्या योजना तुला भेटल्या म्हणतीये.
मग? तुम्हाला गॅस फुकट दिला आम्ही, तुम्हाला घरकुल दिला आम्ही, अजून काय पाहिजे?
काय ग, तुला भेटला का काय?
हो, पैसे पण भेटले आम्हाला. आणि आता तर मोदी मोदी आपल्याला जेवणाचे डबे देणार आहे दवाखान्यामध्ये.
बापो, बघा, तुम्हाला काय भेटलं?
आम्हाला घरकुल भेटले.
घरकुल भेटलंय.
मग?
तुम्हाला?
आम्हाला पण गॅस भेटलाय ना.
बाई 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 बाई, बघा, मोदीजीच्या काळामध्ये गॅस भेटलो, घरकुल भेटलो, डबे बसाले, शिदाई भेटला, राशन बी भेटाले. आणि आता ह्या बहिणी बी, सगळ्या महाराष्ट्राच्या बहिणी नुसत्या लाईनलाच लागल्यात पैसे जमा करायला, 1,500-1,500 रुपये.
अहो, हे काहीच नाही, ज्यांना भाऊ नाही त्यांना किती आनंद झाला असेल. आम्हाला तरी भाऊ येतो, आम्हाला 1500 भेटले, बरोबर की नाही ताई?
सगळ्यांचेच भाऊ आहेत, पुन्हा सगळ्यांना मोफत राशन वाटप चालू आहे.
बाई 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 बाई.
मग?
मग अशा सरकारला काय म्हणशील ग मग आता?
काय धन्यवाद म्हणणार, दुसरं काय म्हणणार? आम्हाला कृष्णासारखा भाऊ भेटलेला आहे. आमच्या अडीअडचणीच्या वेळेला धावून येणारा भाऊ येतो आमचा फडणवीस साहेब आमचे, माहिती आहे का तुम्हाला?
चला माय, आता तुम्ही बी सगळे धन्यवाद करते, मी बी या तुमच्या सरकारला धन्यवाद करते आणि अशाची योजना आमच्या बहिणींना भेटत राहो आणि तुम्हाला आम्ही असंच आशीर्वाद देत राहू.
धन्यवाद.
नमस्कार.
अरुणा विजय कांबळे, लोकमान्य नगर, राहणार परभणी. मला लाडक्या बहिणीचे 3000 रुपये मिळाले. मुख्यमंत्री फडणवीस साहेबांचे धन्यवाद. मला ते 3000 खूप कामाला आलेले आहेत. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव कोमल संतोष शेळके. आपल्याकडे लाडकी बहीण योजना राबवण्यात आली. त्यामध्ये आपल्या खातेमध्ये 3-3 हजार रुपये पडले. जे आपल्याला सख्खे भाऊ देत नाहीत तेवढे पैसे आपल्याला एकनाथ शिंदे भाऊ यांनी दिले. देवेंद्र फडणवीस भाऊ उपमुख्यमंत्री त्यांनीही आपल्याला दिले. अजितदादा पवार यांचाही त्याच्यामध्ये खूप मोठ्याचा वाटा आहे. आपल्या सौ मेघना दिदी बोर्डीकर साकोरे दिदी यांनी सेलू जिंतूर विधानसभेमध्ये जेवढ्या महिला आहेत त्यांच्यासाठी ही योजना राबवण्यात आली. प्रत्येकाला या योजनेचा लाभ मिळावा यासाठी प्रत्येक घराघरी दिदीने आपली योजना पोहोचवली आहे. त्यामध्ये मलाही त्याचा लाभ मिळाला आहे 3000 रुपये. त्यामध्ये मी माझ्या घरी मुलाबाळांना काय जे आहे त्यांच्यासाठी मी आणू शकले, काही अनुदान केलं, म्हणजे घरामध्ये मला घर खर्च म्हणून ते पैसे मिळाले. त्यांच्यासाठी खूप खूप आभार. नमस्कार.
माझं नाव सागर बबन मत्ते, राहणार परभणी, लोकमान्य नगर. मला लाडक्या बहिणीचे 3000 रुपये आलेले आहेत. ते खूप कामाला आलेले आहेत मला. मुख्यमंत्री साहेबांचा धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
नमस्कार. सेलू जिंतूर विधानसभा मधून मी प्रीती दिगंबर पवार. मुख्यमंत्र्यांनी जी आपल्यासाठी लाडकी बहीण योजना राबवलेली आहे, त्यानुसार सर्व महिलांच्या खात्यामध्ये 3-3 हजार रुपये प्राप्त झाले. महिला खूप खुश आहेत. म्हणजे तरी आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व अजितदादा पवार आणि आपल्या सेलू जिंतूर विधानसभेतील कर्तव्यदक्ष आमदार मेघना दिदी साकोरे बोर्डीकर यांचे सर्व महिलांच्या वतीने आभार.
माझं गोदावरी सखाराम भदरगे, राहणार परभणी. फडणवीस साहेबांनी 3000 रुपये माझे लाडक्या बहिणीचे 3000 रुपये पडले. मला खूप कामाला आले. त्यांचे आभार. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
एकंदरीत लाडकी बहीण योजना ही घराघरापर्यंत पोहोचली असून याचा लाभ सर्व पात्र बहिणींना होणार आहे. त्यामुळं महाराष्ट्रभरातल्या बहिणींनी आनंद व्यक्त केला आहे.